नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की काहीतरी स्पेशल करण्याची इच्छा तर होतेच, कारण की सगळीजणच मेंबर, घरातले मेंबर सगळे ना घरी असतात, त्याच्यामुळे काहीतरी वेगळं करूया हे असं होतंच. तर मी आज ना नाश्त्याला इकडे रविवारचा नाश्ता, आज भक्ती, गौरांग, मिस्टर सगळीच घरी आहेत, तर मग म्हटलं आज बनवूया मस्तपैकी गरमागरम इडलीचा नाश्ता. तर मी आज ना इडली आणि खोबऱ्याची चटणी छान अशी बनवलेली आहे. इडल्या एवढ्या सॉफ्ट झालेत ना, खरंच मस्त झाले. त्याच्यासाठी मी काय घेतले ते तुम्हाला सांगते. इकडे ही आहे उडीद डाळ. मी अर्धा किलोचं पॅकेट आणले, आपल्याला बघूया किती लागणार आहे तेवढीच घ्यायची आहे. आणि हा आहे एक किलो इडलीचा रवा. ह्याच्यामधलं माप जे आहे ना ते आपल्याला घ्यायचे तीनास एक, म्हणजे इडलीचा रवा तीन वाट्या जर घेतल्या ना तर उडीद डाळ ही आपल्याला एकच वाटी घ्यायची. तर हे प्रमाण माझ्या नवरोबाने मला सांगितलेलं होतं. हां, इकडे ना मी हे एक एकच वाटी घेतले. ह्या वाटीनं आपल्याला सगळ्यात मोजून घ्यायचं आहे जे काही घेणार आहे ते. तर एक मोठं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण पहिलं ना इडलीचा रवा जो आहे तो सहा वाट्या मी इथे घेणार आहे, कारण की इडली थोडी जास्त लागते, त्याच्यामुळं सहा वाट्या इडलीचा रवा आणि दोन वाट्या उडदाची डाळ असं हे प्रमाण घेणार आहे. आणि त्याच्यात तुम्ही मग काय पोहे आणि चवीनुसार जर थोडीशी चव लागणं पाहिजे असेल तर तुम्ही मेथीचे दाणे वगैरे टाकू शकता. इथे ना मी मापान आपलं बरोबर माप घेते, मापात पाप नाही करत, व्यवस्थित आपलं घेते. आणि ह्या ना पॅकेटमध्ये एक किलोमध्ये ना बरोबर सहा वाट्या इडलीचा रवा बसून आणि थोडंसंच होईल, म्हणजे एक अर्धी वाटी होईल एवढंच फक्त शिल्लक राहिला, पण मी एक्स्ट्रा नाही घालणार आहे, बरोबर सहाच वाट्या घातलेल्या आहेत. मी ह्याला ह्याला ना वाटी म्हणत नाही, आमच्या इकडे अशी जी वाटी असते ना त्याला पेला म्हणतात, ह्याच्यातून आम्ही चहा पितो. सॉरी, मी ना इडलीच्या रव्यामध्येच उडीद डाळ घालणार होते बोलत बोलत, तर नाही, वेगळ्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. तर वेगळं भांडं घेतलं आणि ह्या ह्याच्यामध्ये ना भांड्यामध्ये मी जी आपली उडदाची डाळ आहे ती दोनच वाट्या घालणार आहे. इडलीचा रवा ना जेव्हा कधी तुम्ही भिजत घालाल किंवा पाणी ओताल ना तर एक पाच मिनटं त्याला रेस्टसाठी ठेवून द्या. म्हणजे काय होतं, इडलीचा रवा ना खाली जाऊन तळाला बसतो आणि पाण्याबरोबर आपल्या धुतल्यानंतर रवा बाहेर जात नाही, म्हणजे मात्र होत नाही. त्याच्यामुळे पाच मिनटं ठेवून द्यायचं पाणी रव्यामध्ये तसंच. आणि मी इकडे उडीद डाळ घेतली आहे ना त्याच्यामध्येच थोडीशी ना मेथीची दाणे असं हातानंच मोजून वगैरे काय असं घेतलं नाही, हातानंच उचलून अशी अंदाजे टाकलं. आणि ह्याच्यामध्ये ना दोन्ही ह्याच्यामध्ये आपल्याला छान एक दोनदा पाणी टाकून ना चांगलं धुवून घ्यायचं आहे.
दोन्ही ह्याच्यामध्ये मी व्यवस्थित पाणी टाकून घेते आणि एका वाटीमध्ये ना इकडे मी पोहे घेतलेत, थोडेसे पोहे घेतलेत. हे पण आपल्याला छान असे भिजवून घ्यायचे, दोनदा स्वच्छ सगळं धुवून घेऊन भिजत ठेवायचं आहे. तर हे मी उडीद डाळ जी आहे ना छान दोन वेळा ना स्वच्छ दा डाळ अशी धुवून घेतले आणि आता ह्याच्यामध्ये ना दोन्ही ह्याच्यामध्ये रवा पण छान धुवून घेतला, उडदाची डाळ पण छान धुवून घेतले, त्याच्यावर पोहे पण हे सगळं धुवून घेतल्यानंतर आपल्याला फुल्ल पाणी भरून ह्याच्यामध्ये ना भिजण्यासाठी कमीत कमी तीन तास तरी आपल्याला ह्याला ठेवून द्यायचं आहे असंच, कारण की ही इडलीची जी प्रोसेस असते ना ती वेळ खाऊ प्रोसेस म्हटला तरी चालेल, कारण की हे आता आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तीन तीन चार तास भिजत भिजू देत, म्हणजे मी संध्याकाळीच ह्याला ना छान मिक्सरला बारीक करून वगैरे लावणार आहे. तर माझं हे ना भांडं थोडंसं छोटं झालं, आपण नेक्स्ट प्रोसेस करता वेळी ना मोठा डब्बा घेऊया, कारण की पीठ आंबल्यानंतर पुन्हा ना तो डब्यामध्ये फुलून येतं बाहेर, त्याच्यामुळे ना डब्बा घेऊया. आता हे असंच भिजू देत, हे काय आता क्वांटिटी ह्याची वाढणार नाही आहे, त्याच्यामुळे का हे एवढंच राहणार आहे. डाळीमध्ये फक्त पाणी चेक करायचं, डाळ फुलल्यानंतर ना पाण्याच्या वरती येऊ शकते, तर त्याच्यामुळे. तर इकडे ना मी एका बाजूला ना कोपऱ्यातच हे रवा, उडदाची डाळ आणि हे पोहे, पोह्यामध्ये पण पाणी घातले, थोडंसं पाणी घातले आणि ह्याच्यावरती पण झाकण देऊन मस्तपैकी ह्याला ना तीन चार तास रेस्ट करू देत. आणि तोपर्यंत ना मी जी माझी बाकीची तयारी आहे ना ती करून घेते. तर इकडे ना आपली छान अशी डाळ भिजले, पुन्हा रवा पण छान फुलला आहे आणि आता मी मिक्सरला ना हे सगळं बारीक करून घेणार आहे. आज ना काय झालं माहिती, माझी ही सगळी इडलीची जी प्रोसेस करायची होती ती सगळी घाई होती, त्याच्यात मी मेहंदी लावली आज. तर हां हाताला नाही ना, तुम्ही म्हणाल हाताला दिसत नाही आहे, तर हाताला नाही डोकीला मेहंदी लावले. मला ब्राऊन कलर मेहंदी ना खूप दिवसापासून लावायची होती, तर मग म्हटलं आज ना मेहंदी पण लावून घेऊ, इडलीचं पण होतं, त्याच्यामुळे आता दुपारचं ना थोडंसं वेळ झाला आहे मला सगळं माझं, कारण की मेहंदी लावल्यानंतर ना थोडंसं माझ्या डोकीला उठायला लागली खाज, त्याच्यामुळे मी ती मेहंदी ना लगेचच धुवून काढलं डोकं वगैरे आणि मग ही माझी पुन्हा प्रोसेस चालू. तर मला अगोदरच मिस्टरांनी सांगितलं होतं काही कारभार करू नको, तरी देखील म्हटलं केस थोडेसे पिकलेत, टेन्शन हो आणि दुसरं काय, तर ना असं काही नाही. तर आता लहान मुलांचे पण केस पिकतात, एवढं काय टेन्शन घेण्यासारखं नाही आहे. कुठे कुठे तरी पिकलेत केस, म्हणून म्हटलं आता ब्राऊन कलरच लावू, तर ते पण लावून घेतला. पुन्हा इकडे आपली डाळ पण छान, आणि मी हा डब्बा घेतला आहे कारण की हे आपल्याला ना छान भिजलं आणि छान एकदम बारीक केलं, ह्याची जे म्हणजे मग काय म्हणतात त्याला, एकदम फुलून जे येतं ना पीठ, ते ना हा डब्बा भरतो. हे मला अंदाज, कारण की मी दर कधी जेव्हा करेल ना इडली तेव्हा ह्याच प्रमाणामध्ये करते. फुल डे दिवस ना इडलीच खायची असं होतं की बाबा एक पुढचे ना एक महिना दोन महिने तरी इडलीचं नाव नको, एवढी इडली खायची. तर त्याच्यामुळे घालता वेळेस ना मुलांचं काय मूड कधी होईल खायचं आणि नाही खायचा सांगू शकत नाही. तर मी आणि इडलीचं काय करते माहिती आहे का, इडली फ्राय असते ना, कोणाकोणाला माहीत आहे इडली फ्राय. तर ना इडली जर अशी कंटाळा आला आपला इडली आणि चटणी खाऊन, तर ना मी इडलीचं इडली फ्राय बनवते. मसाले वगैरे टाकून मस्त चटणी मीठ वगैरे लावून ना छान अशी परतवली ना इडली, काय लागते माहीत आहे. तर मग इडली जसं खाऊन कंटाळा आला की मी इडली फ्राय बनवते. पण घालता वेळी मात्र मी सहा दोनच घालते, म्हणजे सहा वाटी रवा आणि दोन वाटी उडदाची डाळ. तर इकडे रव्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलं आहे, कारण की आपल्याला हा सगळा रवा जो आहे ना तो डब्यात काढून घ्यायचा आहे. तर ह्या डब्यामध्ये मी सगळ्यांना तो रवा काढून घेते. ॲक्च्युली ते भांडं अगोदरच लहान झालं आहे. तर हे ना जे रव्याच्या वरचं पाणी होतं दोन ते तीन वेळा मी असं पाणी काढून रवा छान धुतला होता आणि पुन्हा आता शिल्लक राहिलेलं ते पण पाणी काढून घेतलं. आणि हा रवा सगळा आपल्याला उडीद डाळ जी वाटून घेतलेली आहे ना तर त्याच्यामध्ये घालून छान असं मिक्स करायचं. आत्ता तुम्ही बघा हा डब्बा किती भरला आहे. आणि हे ना पीठ आंबून झाल्यानंतर म्हणजे आपल्याला हे आता पीठ ना एकदम पातळ पण करायचं नाही, एकदम घट्ट पण ठेवायचं नाही, असं ठेवायचं आहे रात्रभर. म्हणजे चांगलं ना दहा बारा तास पीठ असं छान असं काय आंबायला द्यायचं, आंबायला. हे बघा अशा ह्याच्यामध्ये जास्त पातळ नाही ठेवलेलं. आणि आत्ता ना ह्या इतका डब्बा आहे, हे पीठ तुम्हाला मी आता नंतर दाखवते हा डब्बा किती भरतोय जरा बघा. कर बाबा रेस्ट कर, छान असे आराम कर इथे बसून. आणि तोपर्यंत मी पुन्हा माझी पुढची प्रोसेस. खायला वेळ लागत नाही, पण हे बाकीची सगळी प्रोसेस असते ना ती करायला खूपच वेळ लागतो. आणि मला का असं वाटत नाही का की करायला, कारण की मला पण आवडतं, मला खायला जास्त आवडत नाही, मला करायला आवडतं. तर इकडे छान असं मिक्सरवरती थोडं सांडलं होतं ते वगैरे पुसून घेतलं. पुन्हा मला ना मिस्टरांनी दिवसातून तीन केळी खायला सांगितली, तर माझा तो केळी खाण्याचा टायमिंग पण झाला होता. तर मी डब्याला म्हटलं राम राम बाबा, आणि छान असं भिजून चांगलं पीठ येऊ दे. पीठ येईपर्यंत थोडंसं टेन्शन असते, म्हणजे आंबट पीठ येईल कसं येईल काय येईल माहीत नसतं. तर मी भक्तीला विचारलं केळ खाणार का, तर केळ नाही खाणार म्हटली. तर मला ना केळ खाण्यासाठी का सांगितलं माहिती आहे का, थोडंसं ना मी जेवण केले कमी आणि त्याच्यामुळे मला थोडंसं असं गरगरल्यासारखं सारखं सारखं होतं. तर त्याच्यामुळे ना मग म्हटलं बाकी खाण्यापेक्षा तीन दिवसातून सकाळ दुपार संध्याकाळ अशी तीन केळ खाल्लेली बरी. तर ते मला मिस्टरांचा फोन आला होता, खाल्लीस केळ, ते अलाराम लावल्यासारखं आमचं मेंबर आहे ते.
हे बघा, आपण केवढं भिजवून ठेवलं होतं पीठ आणि आत्ता डब्बा बघा जरा किती भरला आहे. तर हे ना अशा पद्धतीनं छान असं फुलले माहीत आहे, एवढं भारी पीठ एकदम छान फुललंय, पुन्हा चांगलं आंबले पण पीठ, त्याच्यामुळे इडली एकदम आपली बेस्ट होणार आहे. तर इकडे पीठ मी एकदा पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि इकडे मी ठेवले इडलीचं भांडं. माझ्याकडे इडलीची ना दोन मोठी मोठी भांडी आहेत. हे आता मी जे घेतले ते सहा सहा बारा सहा अठरा, म्हणजे अठरा इडल्या एका वेळेला होतात. आणि दुसरं जे आहे ना माझ्याकडे मोठं हॉटेलवालं भांडं असतं ना, ते भांडं आहे, त्याच्यामध्ये छत्तीस इडल्या एक एका वेळेला होतात. पण ते मी म्हटलं नको, कशाला ना एवढं मोठं काढायचं आणि ते धुवायचं आणि सगळं ना एवढा मोठ्याच्या मोठं होतं, त्याच्यामुळे म्हटलं छोट्या वाल्यातच करूया. इकडे मी चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडंसं तेल पण घेतलं आहे आणि इकडे ते पाणी ठेवून ना मी इडलीचं भांडं पण ठेवून दिले. छान मिक्स करून घेऊया. आणि मग आता ना ह्या सगळ्या जे तीन इडलीची भांडी आहेत ना, मग भांडी नाही त्याला म्हणू शकत, प्लेटी म्हणू शकतो, तर ते प्लेटी आहेत ते तीन आहेत. तर इकडे पहिलं ना गॅस पेटवून भांडं ठेवून देऊया आणि ह्याच्यामध्ये तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवूया, म्हणजे आपले इडलीचा साच्यामध्ये ना पीठ भरेपर्यंत पाणी चांगलं उकळेल. भक्ती मला भक्तीचं आज काय झालंय, तिचं ना नंबर आलाय, तर तिकडे भक्तीला घेऊन जायचं आहे. पुन्हा त्यां तिच्या मैत्रिणीच्या घरी पार्टी आहे, ते तरी आहेच, त्याच्याबरोबर आज संडे आहे म्हटल्यावरती आम्हाला पण बाहेर जायचं आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. आणि आज रविवार आहे म्हटल्यावरती आजचा बाहेरचा व्हिडिओ हा आलाच पाहिजेत है ना. तर मी आज ना अशा ठिकाणी जाणार आहे, विष्णूंचं मंदिर आहे, मस्तपैकी मंदिर आहे, खूप दिवसापासून म्हणजे पूर्ण तळ्याच्या मध्ये मंदिर आहे. खूप वर्षापासून मी म्हणते मिस्टरांना, तुम्ही जिथं जिथं गेला ना तिथं आम्हाला पण घेऊन जा. तर मिस्टर बोलले मी जेवढ्या वर्षानं जाणार आहे तिकडे आणि चांगलं मंदिर आहे आणि चला तुम्हाला घेऊन जातो, म्हणून त्यांनी मला दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं. म्हटलं ठीक आहे, आज सगळं हे बाकीचं आवरून वगैरे घेते आणि मग जाऊ आपण दुपारी. तर इकडे इडलीच्या पूर्ण भांड्याला ना मी तेल लावून घेते. खूप दिवस झाले ना मी हे गेल्या वेळेला मी जे केलं होतं ते त्या दुसऱ्या भांड्यामध्ये केलं होते, ह्या भांड्यात केले नव्हते, कारण की तेव्हा जरा लोकं जास्त होती आणि मला मम्मीकडे पण घेऊन जायच्या होत्या, त्याच्यामुळे मोठ्या भांड्यात केल्या होत्या. आज सकाळी ना थंडी एवढी होती, मी नाश्ता करायचं वेळेला त्याच्यामुळे मी स्वेटर वगैरे घातले जाम. बघूया किती. आणि ना ते होलंवाली असले की नाही थोडंसं खाली पडण्याची भीती असते, दुसऱ्या म्हणजे पहिल्या जाळीवरचं खालच्या जाळीवरती असं होलामधून पडतं, पण हे असं माझं प्लेन आहे त्याच्यामुळे होतं, चांगल्या होत्यात.
तुम्ही आज नाश्त्याला तुमच्याकडे काय आहे? रविवारचा नाश्ता. तर इकडे ना सगळे जाळ्या ज्या आहेत त्या भरून घेतलेत मी. आणि आता ना भांडं पण गरम झाले, पाणी पण उकळले आणि हे सगळं ना ठेवून देते. आज भक्तीचं तब्येत थोडीशी बरी झाली आणि माझी तब्येत थोडीशी डाऊन झाली, तर असं होतं. आणि ह्याला मी लावते झाकण आणि छान शिज बाबा, तोपर्यंत आपल्याला करून घ्यायची आहे चटणी. खोबऱ्याची चटणी मी इथे आमटी वगैरे काय बनवणार नाही, खोबऱ्याची चटणी आणि इडली असं बनवणार आहे. तर हे चांगलं शिजोपर्यंत ना हे काढते जरा इथला पसारा आणि आपण लावून घेऊया चटणी. चटणीसाठी मी इथं काय काय घेतले माहिती आहे का? लसूण सोला लागले हां अजून मी, नाही तर तुम्ही म्हणाल चटणी करतेस लसूण कुठे आहे, तर लसूण सोलते अजून मी. खोबरं घेतलं, एक नारळ पूर्ण नारळ घेतला आणि बऱ्यापैकी ना आता माझ्याकडे चार ते पाचच नारळ शिल्लक राहिलेले आहेत गावाकडून आणलेले. तर कारण मी काही नाही करत, परवा मोदक केले ना आणि आता आज त्याच्यामुळे नारळ संपले, मला संपवायचेच होते. तर खोबरं, फुटाण्याची डाळ, थोडंसं आल्याचा तुकडा, मिरची चवीनुसार तिखट वगैरे कशी बघून घ्या. ही थोडीशी मिरची तिखट होती त्याच्यामुळे मी ना पाच मिरच्या घेतलेत आणि लसूण थोडीशी म्हणजे सात आठ पाक पाकळ्या लसूण असं घेतलंय. आता ना ह्याला बारीक करून घेऊया छान मस्त. आणि जेवढी चटणी तुम्ही बारीक कराल ना, एकदम पेस्ट एकदम बारीक कराल ना, तेवढी चटणीला चांगला स्वाद येतो आणि खायला पण चांगली लागते. थोडीशी मोठी मोठी अशी दरदरीत राहिली की नाही तेवढं काही खास वाटत नाही. अशी दातामध्ये चा अशी आली की नाही चावता वेळ एवढं का बरं वाटत नाही खायला पण आणि टेस्ट पण इतकी खास येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. जरा वेळ लागतो पण चांगलं बारीक करून घ्या, मस्त लागते. आणि आमच्या मॅ भक्तीचं मॅडमचं काय होतं माहिती आहे का आज, मम्मी इडली तर बनवतेस पण उडीद वडा कुठे आहे? कारण की त्यांना खाऊन सवय आहे ना, इडलीची आठवण आली की जर मी कंटाळा केला ना बनवायचं वगैरे, आता जा बाहेरून खाऊन या म्हणून सांगितलं की इडली आणि वडा असं खातात. तर मला म्हणते भक्ती इडली इडली तर बनवलीस, वडा कुठं आहे? तर मिस्टरांनी डायलॉग मारला, म्हणजे आमच्या घराच्या बाजूला ओढा आहे मोठावाला, तर इथून जरासं खाली जा ना, तिथे ओढा आहे, बघून ये जा पटकन. हे बघा असं छान अशी झाली ना बारीक मस्तपैकी अशी. तर हे आपल्याला सगळं असं बारीक करून घ्यायची आहे. घट्टवाली चटणी बनवणार आहे मी आज, पातळवाली अशी चटणी नाही बनवणार आहे. घट्ट घट्ट मस्तपैकी अशी करायची आहे. मस्त तडतडीत तडका लावून आपला केलं तर चांगलं करायचं ना. माझं ना इकडे इडलीच्या भांडं पण बघा बाहेर.
यायला लागले. माझ्या मम्मीला इडली खूप म्हणजे खूप आवडते. ते जवळ जर असते ते पटकन देऊन आली असते. तर इकडे ठेवल्या मी इडलीला तडका मारण्यासाठी भांडं. त्या भांड्यामध्ये घालणार आहे थोडंसं तेल. तेलामध्ये आपल्याला नॉर्मलीच आपलं कढीपत्ता, पण तडतडायला चांगलं पाहिजे हां. थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं, बस इतकंच घालायचं आहे. पण चांगलं तडतडल्यानंतर आपल्याला तो तडका चटणीवरती घालायचा आहे. असं अर्ध कच्चं किंवा तेल जास्त तापायच्या अगोदर जर घातलात ना स्वाद येत नाही. तर इकडे ना मी छान अशी तडका मारून घेतलाय चटणीला. आणि मी ह्याच्यामध्ये पाणी जास्त वगैरे काही घालणार नाही, असं छान मिक्स करून घेणार आहे. घट्टवाली चटणी पाहिजेत ना, तर म्हटलं ठीक आहे, जशी कोणाला आवडेल तशी घ्या. मला घाई होती पटापट सगळं आवरून ना माझं स्वतःचं, कारण की मला आज फोटोशूट वगैरे करायचं आहे, त्याच्यामुळे तो देखील व्हिडिओ पाहायला विसरायचा नाही. आणि एक स सगळ्यांना विनंती आहे की व्हिडिओ पाहिल्यानंतर एक लाईक तो बनता आहे, सगळ्यांनी एक लाईक तरी करायचा आहे. तर हे बघा मस्तपैकी आपली इडली फुलली पण चांगली आणि सॉफ्ट किती झाले ते पण तुम्हाला दाखवते. हे बघ इकडे पाणी पडलं ना इडलीवरती खाली, तर हे थोडेसे असं झालं सेकंड जी प्लेट होती त्याच्यावरती. तर ह्या सगळ्या इडल्या ना काढून घेते भांड्या ताटामध्ये. इडली चांगली फुलले पण, खाली चिकटली पण नाही आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट पण झालेले आहेत. काढतावेळी समजत होतं माझ्या हाताला. तर आणि गरमागरम गरमागरम इडली खाण्याची मजाच काही और असते. तर हे बघा एक तुम्हाला तोडून दाखवते कशी झाले. तर हे एकदम सॉफ्टवाली झालेली आहे आणि स्पंजी झाली. झाले की नाही एक नंबर. या सगळेजण इडलीचा नाश्ता करायला. आज आमच्याकडे आहे इडलीचा नाश्ता आणि त्याच्याबरोबरच आपल्याला जायचं आहे भुर्र फिरायला. तर कुठे जाणार ते तुम्हाला सांगितलेच. बघ तिकडे गेल्यानंतर बघते आणि काय चेंजेस होतात का. तर पहिलंच भक्तीला दिलाय मी इकडे नाश्ता करायला, कारण की मला मीठ वगैरे सगळं सांग म्हटलं नेक्स्ट पुढची जे भांडं होतं इडलीचं लावायच्या अगोदर, तर भक्ती मॅडमचं काय लगेच सांगतात त्या, त्याच्यामुळं पहिलं तिलाच द्यावं लागतं. तर चलो बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही.